राज्यातील शालेय अभ्यासक्रमांमध्ये हिंदी भाषेचं वाढतं प्रस्थ आणि सक्तीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने आज बालभारती कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान मनसेच्या कार्यकर्त्यांनी हिंदी भाषेच्या शालेय पुस्तकांवर शाई फेकत आणि पुस्तकांची पाने फाडून आपला निषेध नोंदवला. मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष धनंजय दळवी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलं. महाराष्ट्रात शिक्षणाची प्राथमिक भाषा ही केवळ मराठीच असली पाहिजे. हिंदी सक्ती ही मराठी अस्मितेवर थेट आघात आहे. आम्ही हा अपमान सहन करणार नाही, असं दळवी यांनी ठामपणे सांगितलं. प्राथमिक वर्गातील पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी छापण्यात आलेल्या हिंदी विषयांच्या पुस्तकांवरही शाईफेक करण्यात आली. ही कृती मराठी भाषेवरील अन्यायाच्या विरोधात तीव्र नाराजी दर्शवण्यासाठी केल्याचं कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलं. या आंदोलनामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान मनसे विद्यार्थी सेनेने राज्य सरकारकडून हिंदी सक्तीबाबत तातडीने भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
सकाळी राजसाहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये शासनाने जे GR काढून महाराष्ट्राची दिशाभूल केलेली आहे. पहिलीपासून चौथीपर्यंत तृतीय भाषा म्हणून यांनी पुस्तकं छापून ठेवलेली आहेत आणि त्यांनी सांगितलं की ते चॉईस देणार आहे आम्ही आणि हिंदी भाषा कोण घेणार आणि इतर भाषा कोण देणार त्यांना. यांनी जी दरवर्षीप्रमाणे छापाई होती, यांनी आधीपासून छापून ठेवलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बालभारतीतून एकही हिंदीचं पुस्तक महाराष्ट्रात वितरण होऊन देणार नाही. हा आमच्या राज साहेबांचा आदेश आहे, हा आमचा अमित साहेबांचा आदेश आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका आहे. या बालभारतीतून पहिली ते चौथीचं हिंदीचं पुस्तक जोपर्यंत शासनचा GR एक क्लिअर करत नाही, तोपर्यंत एकही पुस्तक या गेटपासून बाहेर जाऊ देणार नाही म्हणजे नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ते आता आम्ही भेटणार.
या अधिकाऱ्यांना आम्ही पत्र दिलेले आहे. आता आम्ही त्यांना जाऊन पुन्हा एकदा निवेदन देतोय. त्याचा विरोध आहे. सन्माननीय राज साहेबांनी आज जे पत्रकार परिषदेमध्ये मार्गदर्शन केलं, या ठिकाणी त्यांनी आवाहन केलंय की या सर्वांनी या लढ्यात सहभागी व्हावं. त्यांच्या आदेशानुसार आम्ही आज बालभारतीकडे आलेलो आहे आणि आज
प्रशांत सर, काय म्हणणं आहे तुमचं? झालं, झालं.
यार तोंडी त्यांनी रद्द केल्याचं सांगून त्याच्या पडद्याआड पुस्तकांची छपाई चालूच होती. आज तुम्ही बघू शकता, या प्रेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पुस्तकांची छपाई चालू आहे. शाळा सुरू झाल्या, शाळांमध्ये हिंदी शिकवली जाते, बाजारात पुस्तकं विकायला आली आणि आज या सगळ्यांनी महाराष्ट्राची मराठी माणसाची दिशाभूल करून, त्यांना दुरुपयोग करून या खोटारड्या सरकारनी त्याच्यामध्ये आज परत एकदा GR लागू करून ही अप्रत्यक्षपणे ज्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय की हिंदी सर्वसाधारणपणे अनिवार्य, तिसरी भाषा कशाला, त्रिसूत्री भाषा आम्हाला अवलंबून नाही, हे धोरण आम्हाला मान्य नाही, द्विभाषा ठीक आहे. या मागणीसाठी आज आम्ही आलोय आणि आज आम्ही या ठिकाणी शेवटचा इशारा देतोय.
आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना या ठिकाणी छापा मारला. ही हिंदीची पुस्तकं आज आमच्याकडे आली आहेत. ही पुस्तकं छापणं बंद झालं पाहिजे बालभारतीनी आणि ही पुस्तकं जर बाजारात आणली गेली तर ती बाजारात आम्ही विकून देणार नाही आणि त्याच्यानंतर आमचा संघर्ष का असतो या सगळ्यांना कळेल. आम्ही संघर्षाला तयार आहोत. त्यांनी समंजसाची भूमिका घ्यावी, मराठी मनांचा, मराठी माणसांचा, त्यांनी त्यांच्या भावनेचा आदर राखावा आणि त्यांनी ही पुस्तकाची छपाई त्वरित बंद करावी. अन्यथा आम्ही पुन्हा एकदा घुसून ही छपाई कशी होणार नाही याची काळजी घेऊ आणि एकही पुस्तक या बालभारतीच्या बाहेर जाऊन देणार नाही.
अगदी बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर आता ही सगळी पुस्तकं जी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.